नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं माहिती आहे का मित्रांनो, दोन तीन दिवसाखाली मी एक वाक्य लिहिलं होतं. वाक्य असं होतं की या जगात शांती फक्त त्यालाच मिळते ज्याला लढता येतं. आणि ज्यावेळेस मी हे वाक्य लिहिलं त्यावेळेस मला एक दोघांनी विचारलं की हे असं कसं काय म्हणू शकतोस तू, पण हे सत्य आहे. लढण्याची जी गोष्ट आहे ना, त्याबद्दल आपल्या मनात बऱ्याचशा चुकीच्या गोष्टी भरलेल्या आहेत. आपल्याला वाटतं की एकासोबत जाऊन भांडण करणं म्हणजे लढणं, एखाद्याला दोन चार शिव्या देणं, एखाद्याला टाकून देऊन बोलणं, हातवारे करणं म्हणजे भांडण. पण त्याला भांडण नाही म्हणत. लढाई जी असते ना, लढाईमध्ये सगळ्यात महत्त्वाची जर गोष्ट कुठली असेल तर ती म्हणजे शांतता. आपले प्राईम मिनिस्टर, काय पॉवर आहे त्या माणसाकडे, पण कधीही जाऊन बघा शांतच असतो तो व्यक्ती. प्रत्येकासोबत नाही लढायचं आयुष्यामध्ये, पण जी गोष्ट महत्त्वाची आहे ना, जिथं लढावं लागतंय ना, तिथं लढता आलं पाहिजे. आपण लढतोय हे देखील कळायला नाही पाहिजे. आपण स्वतःची पॉवर वाढवायची असते. ज्यावेळेस आपली स्वतःची पॉवर वाढते ना, समोरचा ॲटोमॅटिक आपल्यावर अन्याय नाही करत. त्याच्यासोबत आपण भांडण नाही करत बसायचं, त्याच्यासोबत तुम्ही नाही करायचं. जेवढी आपली पॉवर वाढत जाते ना, तेवढी लोकं आपल्यापासून लांब राहतात. आपल्या नादीच कोण लागत नाही. जाऊ दे म्हणते, त्याचा विषय द्या सोडून, छान नाही ती. पण कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण आयुष्य जगत असतो ना, कोणी छोटी जरी गोष्ट केली ना, आपण लगेच जातो जाब विचारायला. त्या चुर किरकोळ गोष्टीमध्ये आपलं आयुष्य निघून जातं. आपण कुठल्या गोष्टीला महत्त्व देतोय ना, त्यावर आपली वैचारिक ताकद डिपेंड असते. त्यामुळे लढणं ही खूप मोठी कला आहे. प्रत्येकाला येत नसतं लढायला. ज्याला ॲक्च्युअलमध्ये लढता येतं ना, तो कधी रणांगणात दिसतच नाही, तो पाठीमागे असतो. सगळ्या गोष्टी करून घेतो पण नाव नाही देत. एक्झाम्पल भगवान श्रीकृष्ण. आपल्या संपूर्ण जगाला माहिती आहे की युद्ध हे कौरव आणि पांडवांमध्ये होतं. युद्ध कुणी केलं, कुणामुळं झालं, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण त्या पद्धतीने आपल्याला जगता आलं पाहिजे. कुठेही हस्तक्षेप न करता, कुठेही हात न लावता प्रत्येक गोष्ट झाली पाहिजे आयुष्यामध्ये. त्याला म्हणते त्या ॲक्च्युअलमध्ये लढाई. जे ॲक्च्युअलमध्ये मोठा माणूस असतो ना, तो किरकोळ गोष्टीमध्ये कधी लक्ष नाही घालत, कधीच नाही घालत. आणि जो घालतो तो मोठा नसतो. मोठ्या माणसाचे दुश्मन पण मोठे असतात. लढाई वैचारिक असते. महात्मा गांधी असतील, सावरकर असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, जेव्हा ह्या लोकांचे विचार जुळत नव्हते ना, त्यावेळेस ते लोक कसे ॲक्ट करत होते, ते असते लढाई. नाहीतर थोडं काय झालं की लगेच आपण आपण हाताच्या बाया मागं सारतो आणि लगेच शिव्या द्यायला लागतो घाण घाण. त्यांना आपली व्हॅल्यू कमी होते आयुष्यामध्ये. ज्याला लगेच राग येतो ना, तो पॉवरफुल नाही आहे. राग आला पाहिजे पण त्याचा एक टायमिंग असतो. जर योग्य वेळी राग आला ना, तरच त्या रागाची किंमत राहत असते. नाहीतर आपण प्रत्येक गोष्टीला जर रागवत राहिलो ना, कुत्रं खात नाही त्या गोष्टीला. त्यामुळे लढाई शिकणं हे खूप महत्त्वाचं असतं आयुष्यामध्ये. ज्या व्यक्तीला लढता येतं ना त्या व्यक्तीला कुठली गोष्ट करायची ह्यापेक्षा कुठली गोष्ट नाही करायची ना हे सगळ्यात जास्त माहीत असतं. तो त्या खालच्या लेवलच्या ट्रॅपवरती कधी अडकतच नाही. त्यामुळे ह्या गोष्टीचं प्रशिक्षण आपल्याला घेता आलं पाहिजे. जो ॲक्च्युअलमध्ये योद्धा आहे, जो लढाई करतोय, त्या लोकांशी आपल्याला संगत करता आली पाहिजे. पण आता सध्या आपण कुणाच्या पण मागं लागतोय, कुठल्या पण लोकांना फॉलो करतोय आणि विषयच नाही. या जगामध्ये प्रत्येकाला संघर्ष आहे, प्रत्येकाला. पण ज्या व्यक्तीला सेल्फ डिफेन्स जमला ना तो आयुष्यामध्ये आनंदी राहतो. पण सेल्फ डिफेन्स कसं करायचा हेच माहीत नसतं लोकांना. ज्यावेळेस घरातली एखादी मुलगी एखाद्या दुसऱ्या घरी दिली जाते ना, त्यावेळेस त्या मुलीला शिकवलं जातं की कोणाच्या नादी लागू नको, कोण जर बोललं तर आपलं गप्प बस, कोणाला जास्त बोलू नकोस. मग ती मुलगी ज्यावेळेस त्या घरी जाते तिला इनिशियली थोडे दिवस चांगलं वातावरण मिळतं, पण चुका प्रत्येकाकडून होत असतात. मग एखादी चूक झाली मग तिकडून ते थोडंसं ऐकवलं जातं, मग मुलगी शांत बसते, मग ते त्या गोष्टीचा फायदा उचलत जातात. त्या पद्धतीनं हळूहळू गोष्टी वाढत जातात. आणि परत जर मुलगी कालांतराने त्या जर गोष्टीला रिव्होल्ट करायला लागली ना, मग सगळ्यात जास्त वाईट वाटतं. इतक्या दिवस शांत बसत होते आणि आता असं का बोलायला लागले. त्यामुळे आयुष्यामध्ये पहिल्यांदाच आपल्याला लढायला शिकलं पाहिजे. समोरच्या व्यक्तीला जागच्या जागी क्लिअर ठेवता आलं पाहिजे, तरच तो आपला नाद नाही करत. जेवढं गरजेचं आहे तेवढंच बोलतो, जेवढं कामाचं आहे तेवढंच वागतो. आणि त्यामुळे काय होतं माहिती आहे का, आयुष्य एकदम पीसफुली चालायला लागतं. पण जर ह्या गोष्टी आपल्याला माहीत नसल्या ना, खूप मोठा प्रॉब्लेम होतो आपल्या आयुष्यामध्ये. लोकांना एवढं दुःख काय आहे, कारण त्याला जगताच येत नाही, लोकांना हँडल नाही करता येत. लढाई म्हणजे काय असतं, ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं म्हणजे लढाई असते. आणि ज्यावेळेस आपल्याला हे जमतं ना त्यावेळेस मग ॲक्च्युअलमध्ये आपण आनंदी राहत असतो. इन जनरल ज्यावेळेस आपण आयुष्य जगत असतो ना, प्रत्येकाचा स्वभाव वेगळा आहे, प्रत्येकाला ट्रीट करण्याची पद्धत वेगळी आहे, त्याला काय पाहिजे हे आपल्याला कळालं पाहिजे, त्याचा स्वभाव कसा आहे, त्याला कसं ठेवायचं, समोरच्या व्यक्तीला किती बोलायचं. हे बोलणं जे असतं ना हे नव्याण्णव टक्के प्रॉब्लेम क्रिएट करतं आपल्या आयुष्यामध्ये. आपल्याला लिमिटेड बोलता आलं पाहिजे, कुठल्या व्यक्तीपाशी किती बोलायचं हे आपल्याला ठरवता आलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात. ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स येतात ना त्यावेळेस आपण समोरच्याला ब्लेम करायला लागतो. पण ह्या छोट्या छोट्या गोष्टीमुळं आपण स्वतःची व्हॅल्यू कमी करून बसतो. आणि ज्यावेळेस आपली व्हॅल्यू कमी होते ना, मग समोरचा आपल्यावर शंभर टक्के अटॅक करतो, शंभर टक्के. त्यामुळे आपल्याला आपली किंमत ठेवता आली पाहिजे. आणि ज्यावेळेस आपल्याला ही गोष्ट करायला जमेल ना त्यावेळेस मग आपल्या कोण नादाला नाही लागत, कोणीच नाही. एका वाक्यामध्ये मोठमोठे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजेत, त्या पद्धतीने स्वतःला डेव्हलप करता आलं पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण ह्या सगळ्या गोष्टी शिकतो ना, मग आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला शांती मिळत असते. नाहीतर आपण जर कमजोर असोत ना, आपलं शोषण होणार.
नक्की होणार. त्यामुळे आयुष्य जगत असताना हे लढायला शिकणं खूप महत्त्वाचं असतं, खूप महत्त्वाचं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या जगामध्ये सगळ्याला संघर्ष आहे, प्रत्येकाला. ज्याच्या आयुष्यामध्ये संघर्ष नाही त्याचं आयुष्य आयुष्यच नाही, तो माणूस एक मृतदेहा समान आहे. त्यामुळे आयुष्यामध्ये संघर्ष असणं खूप महत्त्वाचं आहे. हरिवंशराय बच्चनजींचं मी एक ओळ ऐकली होती की संघर्ष ही जीवन आहे. प्रत्येकाला संघर्ष करावा लागणार आहे, प्रत्येकाला. कोणीच त्या गोष्टीला बायपास नाही करू शकत. जर आपल्या आयुष्यामध्ये संघर्ष कंपल्सरी असेल ना तर आपल्याला लढायला शिकणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. जर आपण लढायला शिकलो नाहीत ना तर मग आपण पीसफुली संघर्ष कसं करणार? त्यामुळे आयुष्यामध्ये लढायला शिकणं खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा आपण लढायला शिकतो ना तेव्हाच आपण ॲक्च्युअलमध्ये शांत राहतो. मग कोणाची टाप होत नाही आपल्याला येऊन खवळत बसायची. वाघ शांत जरी बसलेला असला ना त्याच्या कोण नादी नाही लागत, कारण त्याची ताकद सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे आयुष्यामध्ये स्वतःला लढायला शिकलं पाहिजे, स्वतःची पॉवर वाढवता आली पाहिजे. जेव्हा आपण ह्या सगळ्या गोष्टी करू ना त्यावेळेसच मग आपण शांत राहू शकतो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.